नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि श्रद्धेच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत, मोरगावचं मयुरेश्वर मंदिर.
हो, नमस्कार. हे मंदिर म्हणजे महाराष्ट्राच्या प्रसिद्ध अष्टविनायक यात्रेचा आरंभबिंदू आहे.
अगदी. आणि केवळ आरंभच नाही तर सांगता बिंदूसुद्धा. तर आज आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण या स्थानाचं महत्त्व, त्याची कथा आणि वैशिष्ट्य समजून घेणार आहोत.
बरोबर. यात्रेकरूंसाठी आणि ज्यांना आपल्या संस्कृतीबद्दल जाणून घ्यायला आवडतं त्यांच्यासाठी हा संवाद नक्कीच उपयोगी ठरेल.
आणि सुरुवातच एका रंजक गोष्टीने करूया. इथली मूर्ती स्वयंभू आहे असं म्हणतात आणि गणपतीचं नाव आहे मयुरेश्वर, म्हणजे मोराशी काहीतरी संबंध असणार. चला तर मग खोलवर जाऊया या विषयात.
नक्कीच. अष्टविनायक यात्रा ही महाराष्ट्राच्या जीवनाचा एक भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. गणपतीच्या 8 स्वयंभू स्थानांना भेट देणं याला खूप महत्त्व आहे. आणि यात मोरगावचं स्थान खरंच खास आहे, कारण परंपरेनुसार यात्रा इथूनच सुरू होते.
आणि संपतेही इथेच.
अगदी. आठही गणपतींचं दर्शन घेऊन झाल्यावर परत इथेच येऊन यात्रेची सांगता केली जाते. हे एक वर्तुळ पूर्ण होतं.
म्हणजे सुरुवात आणि शेवट एकाच ठिकाणी. या चक्रातच काहीतरी खोल अर्थ असावा असं वाटतंय. खरंच विशेष आहे हे. बरं, तर आपण पुढे जाण्याआधी हे मोरगाव नक्की कुठे आहे, म्हणजे तिथे पोहोचायचं कसं?
हो, तर मोरगाव हे पुणे जिल्ह्यात आहे. बारामती तालुक्यात येतं हे गाव आणि करहा नदीच्या काठावर वसलेलं आहे.
अच्छा.
आणि आजूबाजूला सह्याद्रीच्या डोंगररांगा आहेत थोड्या, त्यामुळे एक शांत नैसर्गिक वातावरण आहे तिथे. पुणे शहरापासून विचार केला तर साधारण 65 किलोमीटरवर आहे.
65 किलोमीटर म्हणजे पुण्याहून जायला तसं फार लांब नाही. रस्त्याने वगैरे सोयीचं आहे का?
हो, रस्त्याने जाणं अगदी सोयीचं आहे. म्हणजे पुण्यातून ST buses आहेत नियमितपणे, किंवा मग स्वतःच्या गाडीने किंवा टॅक्सीने सुद्धा जाता येतं सहज. साधारण 2-2.5 तास लागतात प्रवासाला.
ओके. आणि समजा कोणी लांबून येत असेल, रेल्वे किंवा विमानाने?
रेल्वेसाठी पुणे हेच सगळ्यात जवळचं मोठं स्टेशन आहे, तेही जवळपास 65 किलोमीटरवरच. मग तिथून पुढे बस किंवा टॅक्सी घ्यावी लागते.
हां हां.
आणि विमानाने यायचं तर पुणे विमानतळ आहे, जे साधारण 74 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे पोहोचायला तशी चांगली सोय आहे.
उत्तम. म्हणजे दळणवळणाच्या दृष्टीने काही अडचण नाही. आता येऊया मुख्य गोष्टीकडे, या जागेचं महत्त्व. तुम्ही म्हणालात की यात्रा इथून सुरू होते आणि संपते, हे तर आहेच, पण याला अष्टविनायकांमध्ये पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं स्थान का मिळालं आहे?
त्यामागचं मुख्य कारण म्हणजे इथली आख्यायिका आणि मूर्तीचं स्वरूप. असं मानलं जातं की गणेशाने इथे खास रूप घेतलं होतं आणि मोठा पराक्रम केला होता.
अच्छा.
हो, आणि म्हणूनच या गणपतीला मयुरेश्वर असं नाव आहे. मयूर म्हणजे मोर आणि ईश्वर म्हणजे स्वामी, मोराचा स्वामी.
हो, हे नावच ऐकून उत्सुकता वाढते, कारण गणपतीचं वाहन तर आपण उंदीर मानतो, म्हणजे मूषक. इथे मोर कसा आला? काय कथा आहे यामागे?
बरोबर. ही कथा जोडलेली आहे सिंधू नावाच्या एका असुराशी.
पुराणात असं सांगितलंय की सिंधू नावाचा एक खूप म्हणजे खूप बलाढ्य राक्षस होता. त्याने खूप तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवाकडे अमरत्वाचा वर मागितला. अर्थात ब्रह्मदेवाने ते नाकारलं, पण मग त्याने एक वेगळाच वर मागितला.
काय वर?
त्याने असा वर मागितला की त्याचा मृत्यू फक्त अशा व्यक्तीकडून होईल ज्याने डाळिंबाचे दाणे खाल्ले असतील.
काय म्हणता? डाळिंबाचे दाणे? हा कसला विचित्र वर!
हो ना, पण त्याला वाटलं की असं तर कोणी असूच शकत नाही. त्यामुळे तो खूप उन्मत्त झाला. देव, ऋषी, सामान्य माणसं सगळ्यांना त्रास द्यायला लागला. पृथ्वीवर हाहाकार माजवला त्याने. मग सगळे देव गणेशाकडे गेले मदतीसाठी.
आणि मग गणेशाने काय केलं?
कथेनुसार देवी पार्वतीने गणेशाला तयार केलं या कामासाठी आणि मग गणपतीने एक डाळिंब गिळलं. त्यामुळे तो वर निष्प्रभ झाला आणि गणेशाला सिंधूला मारण्याची शक्ती मिळाली.
अच्छा.
पण यात अजून एक रंजक गोष्ट आहे. गणेशाने या युद्धासाठी आपलं नेहमीचं वाहन म्हणजे मूषक ते नाही निवडलं.
मग?
तर त्याने एका मोठ्या पांढऱ्या मोरावर स्वार होऊन सिंधूचा सामना केला.
म्हणूनच मयुरेश्वर. अरे वा, म्हणजे फक्त राक्षसाचा वध नाही, तर एका वेगळ्या रूपात वेगळ्या वाहनावर बसून केलेला पराक्रम आहे हा. आणि मोरगाव हेच ते ठिकाण जिथे हे युद्ध झालं.
हो, असं मानलं जातं की मोरगाव हेच ते रणक्षेत्र होतं. गणेशाने मयुरावर बसून मयुरेश्वराच्या रूपात सिंधूचा वध केला आणि सगळ्या जगाला त्याच्या त्रासातून सोडवलं. म्हणूनच या जागेला एवढं महत्त्व आलं, एवढं पावित्र्य आलं आणि इथला गणेश मयुरेश्वर म्हणून ओळखला जाऊ लागला. ही कथा मोरगावला शौर्याचं आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक बनवते.
खरंच खूप प्रभावी कथा आहे. गणपतीचं हे रूप म्हणजे मोरावर बसलेलं, हे नेहमीच्या त्या प्रेमळ विघ्नहर्त्या रूपापेक्षा खूप वेगळं आहे. एका योद्ध्याचं रूप आहे हे. बरं, आता मंदिराच्या रचनेबद्दल थोडं बोलूया, कारण मी ऐकलंय की ती रचनासुद्धा खूप खास आहे.
नक्कीच. मंदिराची वास्तुरचना सुद्धा नावाप्रमाणेच एकदम भव्य आहे. मुख्यत्वे काळ्या दगडात बांधलेलं आहे हे मंदिर. त्यामुळे त्याला एक प्राचीन आणि भारदस्तपणा येतो.
हो.
आणि मंदिराच्या भोवती उंच अशी दगडी तटबंदी आहे, जणू काही किल्लाच.
किल्ला? म्हणजे संरक्षणाचा विचार होता का त्यामागे? जुन्या काळात हल्ले वगैरे व्हायचे म्हणून?
हो, तसं म्हणता येईल. पूर्वीच्या काळी मंदिरांवर आक्रमणं व्हायची शक्यता असायची, त्यामुळे संरक्षणासाठी अशा तटबंदी बांधल्या जात असत. या तटबंदीला चारही दिशांना मोठे दरवाजे आहेत, प्रवेशद्वार.
अच्छा, चार दरवाजे.
हो, त्यामुळे मंदिराला एक सुरक्षित आणि भव्य असं स्वरूप मिळतं.
आणि आत गेल्यावर मंदिराच्या आत काय आहे?
आत एक मोठं प्रांगण आहे आणि समोर मुख्य मंदिर.
मंदिरात प्रवेश केल्यावर पहिल्यांदा लागतो तो मोठा सभामंडप.
सभामंडप म्हणजे जिथे लोक एकत्र जमतात.
हो, जिथे भक्त एकत्र येऊन भजन, कीर्तन किंवा दुसरे धार्मिक कार्यक्रम करू शकतात, असा मोठा हॉल असतो तो. आणि या मोरगावच्या सभामंडपात 24 कोरीव काम केलेले दगडी खांब आहेत, जे छताला आधार देतात. ते खांब आणि त्यांवरचं नक्षीकाम खूप सुंदर आहे.
24 खांब म्हणजे नक्कीच खूप मोठा असणारा हा सभामंडप. आणि मुख्य मूर्ती कुठे आहे?
सभामंडपाच्या पुढे आहे गर्भगृह, म्हणजे मंदिराचा सर्वात पवित्र भाग, जिथे मुख्य देवतेची मूर्ती असते. तिथेच मयुरेश्वराची स्वयंभू मूर्ती आहे.
तुम्ही मगाशी स्वयंभू म्हणालात, त्यावर जरा जास्त प्रकाश टाकाल का? त्याचा नेमका अर्थ काय आणि त्याचं महत्त्व काय?
स्वयंभू म्हणजे जी स्वतः प्रकट झाली आहे, जिला माणसाने बनवलेला नाही.
अच्छा.
हिंदू धर्मात अशा मूर्तींना खूप जागृत आणि शक्तिशाली मानलं जातं. असं म्हणतात की देवत्व त्या मूर्तीमध्ये नैसर्गिकरित्या आलेलं आहे. त्यामुळे मोरगावच्या मयुरेश्वराचं महत्त्व केवळ त्या आख्यायिकेत नाहीये, तर मूर्ती स्वयंभू आहे यातही आहे.
म्हणजे ही मूर्ती ही निसर्गातच तिथे तयार झाली असं मानतात. हे खरंच अद्भुत आहे. मग मूर्ती दिसायला कशी आहे? काही खास वैशिष्ट्ये आहेत का तिची?
हो, आहे ना. ही मूर्ती बसलेल्या स्थितीत आहे, म्हणजे आसनस्थ मुद्रा, आणि तिची सोंड डावीकडे वळलेली आहे.
डाव्या सोंडेचा गणपती.
हो, डाव्या सोंडेच्या गणपतीला जास्त करून शांत आणि लवकर प्रसन्न होणारा मानतात. उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा थोडी कडक असते असं म्हणतात.
ओके.
या मूर्तीचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे तिच्या डोळ्यांमध्ये आणि बेंबीमध्ये मौल्यवान खडे जडवलेले आहेत. बहुतेक करून हिरे असावेत ते. त्यामुळे मूर्तीला एक वेगळंच तेज मिळतं.
डोळ्यात आणि बेंबीत हिरे? अरे बापरे, हे तर खूपच वेगळं आहे.
हो, आणि मूर्तीने ना नागाचे अलंकार घातलेले दिसतात. कमरेला नागबंद आहे, गळ्यात पण नागाचं वेटोळं आहे. आता नाग हे शिवाचं प्रतीक आहे आणि गणेश शिवाचा पुत्र, त्यामुळे हे स्वाभाविक वाटतं.
बरोबर.
मूर्तीने जाणव म्हणजे यज्ञोपवीत तेही घातलेलं आहे, जे पावित्र्याचं प्रतीक मानलं जातं.
आणि असेही म्हणतात की गणेशासोबत त्याच्या शक्ती म्हणजे रिद्धी आणि सिद्धी त्यासुद्धा तिथे असतात.
हो, अशी मान्यता आहे की मयुरेश्वरासोबत ऋद्धी म्हणजे समृद्धी आणि सिद्धी म्हणजे बुद्धी किंवा यश या त्याच्या दोन शक्ती किंवा पत्नी सूक्ष्म रूपात तिथे वास करतात, जरी त्यांच्या वेगळ्या मूर्ती गर्भगृहात दिसत नसल्या तरी.
अच्छा.
त्यामुळे हे स्थान केवळ शौर्याचं नाही, तर ज्ञान, समृद्धी आणि यशाचंही प्रतीक मानलं जातं. अजून एक गोष्ट, गर्भगृहाच्या बाहेर चांदीचा मूषक आहे आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ नंदीची मोठी मूर्ती आहे.
नंदी?
हा.
नंदी तर शंकराच्या मंदिरात असतो ना? इथे गणपतीसमोर?
हो, हे एक वैशिष्ट्य आहे. नंदीचं गणपतीसमोर असणं हे शिव आणि गणेश यांच्यातील अतूट नातं दाखवत असावं.
खरंच, मूर्ती आणि मंदिराच्या रचनेत कितीतरी अर्थ भरलेले आहेत. नंदीचं इथे असणं हे त्या नात्याचं प्रतीक असू शकतं.
आता थोडं उत्सवांबद्दल बोलूया. वर्षातून कोणते खास दिवस इथे साजरे होतात?
मोरगावमध्ये मुख्यत्वे दोन उत्सव खूप मोठ्या उत्साहात साजरे होतात. पहिला म्हणजे गणेश चतुर्थी, जो भाद्रपद महिन्यात येतो, साधारण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
हा, तर गणपतीचा मुख्य सण.
अगदी. हा गणेशाचा जन्मदिवस मानला जातो आणि ह्या काळात इथे खूप मोठी यात्रा भरते. म्हणजे हजारो लाखो लोक येतात दर्शनासाठी, पालखी निघते, वेगवेगळे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम होतात. वातावरण खूप उत्साहाचं आणि भक्तीचं असतं.
आणि दुसरा उत्सव कोणता?
दुसरा महत्त्वाचा उत्सव आहे माघ शुद्ध चतुर्थी, जी माघ महिन्यात येते, जानेवारी फेब्रुवारीमध्ये. ह्याला गणेश जयंती असंही म्हणतात.
अच्छा, गणेश जयंती?
हो, ह्या दिवशी सुद्धा विशेष पूजा, अभिषेक, कार्यक्रम असतात. हे दोन्ही उत्सव गणपतीच्या उपासनेसाठी खूप महत्वाचे आहेत आणि ह्या काळात मोरगावचं महत्त्व अजूनच वाढतं. भक्तांसाठी हा एक मोठा पर्वकाल असतो.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून मोरगावच्या मयुरेश्वराबद्दल खूपच सविस्तर माहिती मिळाली. हे फक्त अष्टविनायक यात्रेचं पहिलं आणि शेवटचं ठिकाण नाहीये, तर गणपतीच्या एका अनोख्या पराक्रमाचीही भूमी आहे.
बरोबर.
मोरवावर स्वार होऊन सिंधू राक्षसाचा वध करणारा मयुरेश्वर, त्याची ती स्वयंभू मूर्ती, जिच्या डोळ्यात आणि बेंबीत हिरे आहेत आणि किल्ल्यासारखी दिसणारी ती काळ्या दगडातील भव्य रचना, या सगळ्यामुळे मुरगावचं स्थान खरंच खास आहे.
निश्चितच. आणि या सगळ्या माहितीच्या आधारे एक विचार करण्यासारखा मुद्दा मला वाटतो, तो म्हणजे यात्रेची सुरुवात आणि शेवट एकाच ठिकाणी होणं. ही जी चक्राकार संकल्पना आहे, हे फक्त एका प्रवासाचं वर्तुळ पूर्ण होणं आहे की यात अजून काही खोल अर्थ आहे, जसं की जीवनचक्र किंवा सृष्टीचं चक्र. आपण जिथून निघतो तिथेच परत येतो, पण एका अनुभवाने अधिक समृद्ध होऊन.
बरोबर. हा एक छान मुद्दा आहे विचार करण्यासारखा. आणि दुसरा विचार माझ्या मनात येतोय तो म्हणजे गणपतीचं वाहन नेहमी मूषक असतो. इथे मोर का? केवळ राक्षसाला मारायला शक्ती आणि वेग हवा होता म्हणून, की मोराचे जे दुसरे अर्थ आहेत, सौंदर्य, पवित्रता किंवा नकारात्मक शक्तींचा नाश करणारा, त्याच्याशी काही संबंध आहे?
हाही खूप महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर पुराणकथांमधल्या प्रतीकांचे अर्थ लावताना असे अनेक पदर उलगडतात. कदाचित मयूर हे राजसी शक्तीचं, सौंदर्याचं प्रतीक म्हणून घेतलं असेल, जे त्या असुरी शक्तीच्या विरोधात उभं राहिलं.
शक्य आहे.
आणि ती स्वयंभू संकल्पना, म्हणजे निसर्गात आपोआप तयार झालेली मूर्ती, ती आपल्याला निसर्ग आणि देवत्व यांच्यातल्या त्या अतूट नात्याबद्दल विचार करायला लावते. खरं तर या आख्यायिका, ही श्रद्धा, ही वास्तुकला आणि ही प्रतीकं या सगळ्याचा मिलापच मोरगावला एका वेगळ्या उंचीवर नेतो. आपल्या परंपरेत किती सखोल अर्थ दडलेले आहेत याची जाणीव करून देतो.
नक्कीच, यावर खरंच अजून विचार करता येईल.